गेल्या वेळी संकेत गावी आला होता ना, तेव्हा खास त्याला आवडते म्हणून पिवळ्या रंगाची साडी आणि मोगऱ्याचा गजरा माळून गेले होते त्याला भेटायला. मला बघून तेव्हा पागलच झाला होता तो. त्याने गुडघ्यावर बसून मला गुलाब दिलं होतं. मला सगळं खूप छान वाटलं. मग तो माझ्या बाजूला येऊन बसला. माझ्या गालावरून त्याने हलगत हात फिरवला. शहारूनच गेले ग मी अगदी. पण मग लगेच स्वतःला सावरलं आणि त्याला सरळ सांगितलं, हे बघ, हे मी भलतं सलतं काही करू देणार नाहीये. तू मला अशी तशी मुलगी समजू नकोस. हे सगळं लग्नानंतर. आणि तेव्हापासून अगदी मुठीत ठेवलंय मी त्याला माझ्या. अगं तू सांगितलेले सगळे अनुभव लक्षात आहेत माझ्या. शिल्पा, लग्न झाल्यावर पण तू मला असंच सगळं काही सांगत जा. अगं तुझ्या अनुभवांचा फायदाच होईल मला. बघा, नंतर विसरू नकोस. बरं चल, आता निघते मी. थोड्या वेळात संकेतचा फोन येईल. बाय.